बब्या, ए Babdya, Babdya, हे हिरो, बबी, हे बब्या, नाराज झालाय का माझ्यावर? अरे नाराज झालाय माझ्यावर? हो राजा, नाराज झालाय बाबा का बरं? आईला घरात घेतलं नाही म्हणून? हं? हो बाबे, अरे आईला घरात घेतलं नाही म्हणून काय बोलतो न काय? अरे मस्करी करत होतो बाळा मी. हां बळी, मस्करी करत होतो राजा मी. तुला खरं वाटलं का? हां, अरे बाबडी, अरे देवा, खरं वाटलं नाही. नाही, अरे मस्करी करत होतो राजा मी. लगेच नाराज का होऊन बसायला बोलायला? मग बोलणार नाही का मला? का आईला अरे ऐक ना बबडी, ए बब्या, बब्या, ए राजा, अरे देवा, अरे ऐक ना बाळा, मस्करी केली मी. मी कशाला तिला हे करू? आपलं तुला म्हणलं बघावं बबड्या काय म्हणतोय, आईचा लाडका पोरगा. हं? हो रे, हां, म्हणून मला माहिती तुझी आई लाडकी बाबा तुझी, है ना? है ना लाडकी बबड्या? ए राजा, आहे ना? हां, आहे ना लाडकी? हो आहे. मग मी कसं तिला घरात घेणार नाही? उगा मस्करी केली मी तुझी, रागू नको बाळा. हिरो, ए बबी, बबड्या, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. नाही नाही, अरे नाही बाबा नाही, मस्करी केली बाळा तुझी. तुझी समजूत काढायची म्हणजे अवघड आहे की र. रुसून बसतो, रात्री पण ड्रममध्ये जाऊन बसला असतो. बसला ना? हां हां, मग काय करायचे आज याला? साऱ्या गोष्टी कळतात, बोललेलं कळते, टायमाच्या टायमाला बरोबर परफेक्ट उत्तर देतो हा. बबड्या, हुशार आहे का ना तू? हां बबड्या, ए हिरो, बब्या, हुशार आहे ना तू? हां, असं राग व्हायचं नसतं बाबावर बबड्या. ए पिल्या, बबी, राग व्हायचं नसतं बाबावर. हं? रागवायचं नाही मला, मस्करी केली मी. तुझे लाड करतो का नाही मी? करतो का नाही लाड मी? करतो. हां, हे बबी, काय कळतं पोरांना या, काय बोलायचे, काय करायचे, साऱ्या गोष्टी कळतात. बोललेलं, <laughs> रागवलेलं. आले पाटील, आले खाऊन. अवघड आहे सारा खेळ. हे लाडके पोर असते. आईचा तर लयच लाडका बाबा. माझ्याकडून तुला फक्त काय खायला पाहिजे, आईच्या हाताने खात नाही, पण माझ्याच हाताने खायला लागते. गाडीवर माझ्यासोबत, फिरायला माझ्यासोबत, डोक्यावर घेऊन नाचणार माझ्यासोबत, सारे हट्ट माझ्याकडं. लाड कोण आवडते कोण जास्त? आई. आज आता तो उलट कोपडीच आहे. <laughs> नाही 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 नाही, उलट नाही, उलट कोपडीच नाही बाबा, उगं रागू नको. चांगला आहेस तू, नाही उलट कोपडीचा.